डॉर्ली यांचं आगमन झालं. बबलू आपलं या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत आहे.
वळा पहिला सेमी वळा मोरगावकरांच्या मैदानातला. पहिल्या सेमीमध्ये एका जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश पैलवान ग्रुप शनी शिंगणापूर उमरे पैलवान साईनाथ रघुनाथ पवार. दोनदा बडे सायटिंग नर्सरी बहुल विकास भाऊ कुशाबा वाडेकर लोकनियुक्त सरपंच गणेश दादा मारुती काटकर साबळेवाडी. क्रीडा मोर्या प्रसन्न शंभू बाजी ग्रुप खडकवासला. चारला बिग बॉस सूरज चव्हाण बारामती मूर्ती. पाचला जय प्रसन्न सागर शेठ केवडे पैलवान विकास वाघमोडे फोर शिरर. सहाला दर्शन गणेश बोबडे वैभव शेठ जाधव बोपेगाव. सातला केदारेश्वर प्रसन्न कुमारी अंगारिका वैभव मांगरे विनोद काका कळंबे आसनगाव कात्रज पुणे. हॅलो हॅलो आणि आठला ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदय सिंह पाटील उगलेवाडी. हा या मैदानातला पहिला सेमी सोडायचा आहे. या ठिकाणी प्रगतशील बागायतदार सन्माननीय नवनाथ बापकर तरडोर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही या ठिकाणी सहर्ष स्वागत. घ्या गती घ्या. घनश्याम शेठ नेवसे या ठिकाणी संयोजक कमिटीच्या वतीनं सहर्ष स्वागत. वाया सेमी आणि पहिला सेमी सुटण्यासाठी सज्ज आहे. आपा गती घ्यायचे. मोरगावकरांच्या मैदानातला पहिला सेमी सोडायचा आहे. घ्या गती घ्या.
या ठिकाणी या बैलगाडी क्षेत्रामधला एक छोटासा बैलगाडी शौकीन चाळीस चाळीस या बैलाचा एक छोटा काल या ठिकाणी त्या कैलासवासी वेदांत हेमंत भोसले या मुलाला या ठिकाणी काल देवाती झाली. त्याला या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य तमाम बैलगाडी मालक चौकी चालक शौकीन यांच्या वतीनं या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पित केली जाते. सर्पदोष झाला आणि या ठिकाणी या लहान मुलाचा मृत्यू झाला. त्याला या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य तमाम बैलगाडी मालक शौकीन यांच्या वतीने त्यांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित केली जाते.
आपा वळा गड क्रमांक या मैदानातले सेमीचा एक वळायचा आहे. आठ सेमी या ठिकाणी जाहीर केले. प्रत्येक सेमीमध्ये या ठिकाणी आठ गाड्या पळणार आहेत. आठ गाड्यांचा रणसंग्राम पाहायला मिळणार. कोण होणार फायनलला पात्र? लढत पाहायला मिळणार आहे. एक नंबर तासावरचे वाकून बघणार. अय गावाले, या मागे या. अय अय नीटुपी बघा फड्या, या मागे या.
अय टोपी.
अय वाकून बघणार. काय गरज आहे काय वाकून बघायची? लांबून या ठिकाणी बैलगाडी मालक उपस्थित झालेत. त्यांच्या मोकापणे त्या पळू द्या. उगा विनाकारण या ठिकाणी तिथं अन्याय कोणी करू नका. लढत पाहायला मिळणार. सुंदर असं मोरगावकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान, ज्या मैदानामध्ये या ठिकाणी सकाळपासून जवळजवळ एकसष्ट गट पळाले. आठ सेमी खालती पळाय गेले. काही क्षणाचा अवधी कोरोना एक लाख रुपयाचा मानकरी. प्रत्येक गटामध्ये या ठिकाणी सेमीमध्ये लढत पाहायला मिळणार आहे.